महाराष्ट्राचं ऐतिहासिक अनमोल रत्न म्हणजे दक्षिण भागात असलेलं पंचगंगा नदीच्या काठावर वसलेलं कोल्हापूर. विविधतेने नटलेलं, सजीवता आणि संपन्नतेचा अनुभव देणारं असं हे शहर. पण कोल्हापुरात असा एक भाग आहे जो शहरातील सर्वात जुनं उपनगर आहे, तो म्हणजे लक्षतीर्थ वसाहत आणि बलराम कॉलनी हा परिसर. या परिसराचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी, विकासाच्या वाटेवर नेण्यासाठी एक नेतृत्व पुढं आलं आणि ते नेतृत्व म्हणजे प्रभाग क्रमांक 8 मधील सौभाग्यवती ऋग्वेदा राहुल माने. ऋग्वेदाताईंनी लोकसेवेचं व्रत कायमच जपलं. लोकांनीही त्यांना आपलं म्हणून डोक्यावर घेतलं. ज्येष्ठांनी आशीर्वाद दिला आणि सुरू झाली विकासाची वाटचाल. 9 सप्टेंबर 1983 कोल्हापुरातील इंगवले कुटुंबात शेतकरी दाम्पत्याच्या पोटी ऋग्वेदाताईंचा जन्म झाला. ऋग्वेदाताईंनी उच्च पदवी घेतल्यानंतर राहुल माने यांच्याशी त्यांचा विवाह झाला. इंगवले कुटुंबातील लेक आता माने कुटुंबांची सून झाली. राहुल माने विविध क्षेत्रात कार्यरत असताना त्यांना पाठबळ आणि साथ देण्याचं काम ऋग्वेदाताईंनी केलं. सामाजिक क्षेत्रात कार्यरत असताना महिलांनी स्वावलंबी व्हावं यासाठी त्यांनी भरीव काम केलं. म्हणूनच महिलांच्या अडीअडचणींची सोडवणूक व्हावी, विविध प्रश्न मार्गी लागावेत यासाठी त्यांनी स्वामिनी बहुउद्देशीय महिला संस्था स्थापन केली. या संस्थेच्या माध्यमातून त्यांनी महिलांसाठी सशक्त व्यासपीठ मिळवून दिलं. जनतेच्या समस्या आपणही समाजाचं काहीतरी देणं लागतो या भावनेतून त्यांनी काम करत नागरिकांच्या विविध अडचणी सोडवण्याचं काम केलं. महिलांसाठी विविध उपक्रम राबवले. स्वामिनी महिला संस्थेतर्फे आणि ऋग्वेदा माने यांच्या नेतृत्वाखाली राबवल्या जाणाऱ्या उपक्रमात महिला वर्ग मोठ्या संख्येनं सहभागी होतो. महिलांच्या मनोरंजनासाठी नवरात्रीमध्ये रास दांडिया भरवतात. ऋग्वेदा माने नवरात्रीमध्ये नवदुर्गांच्या सन्मान सोहळ्याचं आयोजन करतात. त्यांच्या या सर्व उपक्रमांना महिलांची मोठ्या संख्येनं उपस्थिती असते. ऋग्वेदा माने यांनी खास महिलांसाठी टू व्हीलर प्रशिक्षण कार्यक्रमाचं आयोजन केलं, ज्यातून तब्बल 300 महिलांना प्रशिक्षण देण्यात आलं. ऋग्वेदा माने यांनी महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रम आणि मनोरंजनाचे कार्यक्रम राबवून नेहमी त्यांना सक्षम बनवण्यासाठी एक हक्काचं व्यासपीठ तयार करून दिलंय. राहुल माने यांच्या नेतृत्वाखाली आणि स्वामिनी संस्थेच्या अध्यक्षा माननीय ऋग्वेदा माने यांनी सातत्यानं पाठपुरावा करत अनेक उपक्रम राबवले आहेत. लक्षतीर्थ वसाहतीच्या प्रवेश चौकात राहुल माने यांनी लक्षवेधी स्वागत कमान उभी केली.
प्रभागाची ओळख अधिक सुंदर व्हावी, लोकांना अभिमान वाटेल असे प्रवेशद्वार उभारले. राहुल माने यांनी फुलेवाडीमधील छत्रपती शिवाजी महाराज उद्यानाची महापालिकेच्या आणि स्वयंत्रणेच्या माध्यमातून हे उद्यान कोल्हापूर शहरात मॉडेल गार्डन म्हणून उदयास आणले. या उद्यानातील स्वच्छता आणि नीटनेटकेपणा पाहून येथे काही मालिकांचं शूटिंगही झालं. छत्रपती शिवाजी उद्यानात मोठ्या प्रमाणात पाणी बचत केली जाते. येथे ठिबक सिंचनाद्वारे पाणी दिले जाते. हेरिटेज पद्धतीने दिवे लावल्याने हे उद्यान उजळून निघालं आहे. राहुल माने आणि ऋग्वेदा माने यांना संकटकाळातील आधारवड म्हटलं जातं. कोणतीही निवडणूक जाहीर झाली की अनेक जण सामाजिक कार्यकर्ता बनून लोकांच्या पुढे जाण्याचा प्रयत्न करतात, परंतु इतर वेळी लोकांच्या अडचणी सोडवणारे, मदत करणारे फारच कमी असतात. कोरोना आणि महापूर काळात राहुल माने सर्वसामान्य लोकांसाठी देवदूत ठरले. 2019 आणि 2021 साली आलेल्या महापुरानं अनेक घरं, जनावरे पाण्यात गेली, ज्यामुळे नागरिकांना मोठा आर्थिक आणि मानसिक धक्का बसला. दोन्ही पुरांच्या वेळी लक्षतीर्थ, सुतारमळा, जिव्हाळा कॉलनी, बंधारेमळा, विश्वभारती कॉलनी, कलिक ते कोराने गुराळ परिसरातील सुमारे 250 लोकांना 30 ते 45 दिवस राहण्याची सोय त्यांनी केली. त्याचबरोबर त्यांच्या नाश्त्याची आणि जेवणाची उत्तम सोय राहुल माने यांनी केली. या पूरग्रस्तांची संपूर्ण जबाबदारी एक कुटुंब म्हणून ऋग्वेदा माने यांनी घेतली. पुराच्या काळात बालिंगा उपसा केंद्र पूर्ण बंद होतं. लोकांची गैरसोय पाहता स्वतःची यंत्रणा राबवून लोकांना घरोघरी पाणी पोहोचवण्याचं काम केलं. 2019च्या महापुरानंतर मार्च 2020 मध्ये कोरोनाचं महाभयंकर संकट आलं. सर्व लोक भयभीत झाले. उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये जागाही मिळत नव्हती. अशा आपत्कालीन स्थितीत राहुल माने सर्वसामान्यांसाठी पुन्हा देवदूत बनले. जिल्हा प्रशासनाच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी फुलेवाडीतील पांडुरंग माने हॉलमध्ये कोविड सेंटर सुरू केलं. सर्वसामान्य लोकांसाठी हे कोविड सेंटर जीवनदान देणारं आधारवड ठरलं. राहुल माने यांनी 1300हून अधिक पेशंटना कोरोना उपचार देण्याचं काम केलं. ऑक्सिजन बेडचीही व्यवस्था इथं करण्यात आली. तसेच सकाळी हळद टाकलेले दूध, नाश्ता, दोन्ही वेळचं सकस आणि गरम जेवण मोफत देण्यात आलं. लोकांची घरच्या लोकांसारखी काळजी घेण्यात आली. सामान्यांना कोरोना काळात ऋग्वेदा मानेंच्या रूपानं देवच भेटला, अशी प्रतिक्रिया उपचार घेतलेल्या लोकांनी व्यक्त केल्या. राहुल माने यांचं कार्य हे समाजातील एकतेचं आणि मदतीचं प्रतीक ठरलंय. फुलेवाडीमधील परिसरात 2 शालेय मैदाने आहेत. या मैदानांभोवती संरक्षण भिंती असून त्या भिंतींवर मुले ऑनलाईन गेम खेळत बसत. खेळाच्या मैदानावर खेळ खेळायचा सोडून कट्ट्यावर मोबाईल घेऊन बसलेली मुले राहुल माने यांच्या निदर्शनास आली. त्यावेळी आपल्या भागातील मैदाने सक्षम नसल्यानं आपल्या भागातील मुलांना खेळ खेळण्यास अडचणी आहेत हे त्यांच्या लक्षात आले.
मैदानावरती माती कमी आणि दगडधोंडे जास्त होते, त्यामुळे खेळाडूंना दुखापत होण्याची शक्यता जास्त होती. अशावेळी राहुल माने यांनी महापालिकेच्या कोणत्याही निधीची वाट न पाहता स्वखर्चानं मैदानाची डागडुजी करण्यास सुरुवात केली. कित्येक डंपर माती, शेणखत, खते वापरून प्रगत ग्राउंड तयार केले. दगडधोंड्यांच्या मैदानाने हिरवा शालू परिधान केला. जी मैदाने खेळण्यास सक्षम नव्हती ती मैदाने आज खेळाडूंनी गजबजून जाऊ लागलेत. अशा मैदानांवर मुलांचा, खेळाडूंचा सर्वांगीण विकास होऊ लागला. विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं. राहुल माने यांनी स्थापन केलेल्या अभिरुची कला, क्रीडा आणि सामाजिक मंडळातर्फे मुलांसाठी फुटबॉल स्पर्धांचं आयोजन केलं. त्यासाठी लागणारे ड्रेसिंग किट सर्व मुलांना मोफत दिले. रात्रीच्या वेळी खेळण्यासाठी मैदानाभोवती लाईटची सोय करण्यात आली. गेली 22 वर्ष फुलेवाडी फुटबॉल क्रीडा मंडळाचे स्वतः प्रायोजकत्व घेऊन कोल्हापूरच्या फुटबॉल क्षेत्रामध्ये फुलेवाडीचं नाव उंच स्तरावर नेलं. या फुटबॉल संघात परदेशी खेळाडूंना घेतलं. त्यासाठी लागणारा सर्व खर्च राहुल माने स्वतः करतात. सर्व प्रकारच्या खेळांना आणि खेळाडूंना प्रोत्साहन देण्याचं काम करतात. कुस्ती, क्रिकेट अशा अनेक खेळांना सपोर्ट करण्याचं काम राहुल माने करतात. लक्षतीर्थ आणि फुलेवाडीतील काही परिसरामध्ये नागरिकांची सार्वजनिक शौचालयामुळे होणारी गैरसोय पाहता महिला आणि वृद्ध नागरिकांना होणाऱ्या त्रासावर मार्ग काढत शेल्टर इंडिया योजनेमधून त्यांनी घरोघरी शौचालय बांधून देण्याचं काम केलं. फुलेवाडी गायरांमधील 50 वर्ष न सुटलेला प्रश्न राहुल माने यांनीच सोडवला. 171 घरांची मालकी नावावर म्हणजेच नागरिकांना स्वतःच्या नावावर करून देण्याचं महत्त्वाचं काम त्यांनीच केलं. तसेच वृक्षारोपण आणि संवर्धन केलं. परिसरात घर तिथे झाड हा उपक्रम राबवून प्रत्येक घरासमोर आणि मुख्य रस्त्याच्या कडेला स्वखर्चानं झाडे लावली गेली आणि स्वतःची यंत्रणा लावून त्या झाडांना टँकरनं पाणी देऊन ती झाडे जगवण्याचं काम केलं. त्यांचं हे कार्य सगळ्यांसाठीच प्रेरणादायी आहे. ऋग्वेदा माने हे आपल्या प्रभागाला एक कुटुंबच समजतात. सर्वांच्या सुखदुःखात सहभागी होतात. एखाद्याच्या घरी मयत झालं की सांत्वनासाठी त्या आवर्जून भेट देतात. तसेच अशा कुटुंबांना दिवाळी फराळ पोहोचवून त्या कुटुंबाची दिवाळी गोड करण्याचं काम गेल्या 10 वर्षापासून ऋग्वेदाताई आणि राहुल माने करत आहेत. लक्षतीर्थमध्ये 50 वर्ष मागणी असलेल्या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या उभारणीचं काम राहुल माने यांनीच केलं. कोरोनाच्या काळात कोविड सेंटर उभारणीनंतर महापालिका प्रशासन आणि स्वयंसेवी संस्थांच्या माध्यमातून महाभद्रा सोसायटीमध्ये आरक्षित दवाखाना असलेल्या दवाखान्याला रंगरंगोटी, लाईट, बेड, फॅन सर्व गरजा पूर्ण करण्याचं काम राहुल माने यांनी केलं. राहुल माने यांनी फुलेवाडीतील KMC शाळा, KMC दवाखाना सुधारण्याचं काम स्वतः लक्ष देऊन करून घेतलं.
तिथं सर्व प्रकारच्या सुविधा उपलब्ध करून दिल्या. जिथे प्रभागात अंधार असेल तिथे पाईप पोलवर LED light बसवण्याचं काम राहुल माने यांनी केलं. प्रभागातील रस्ते, गटर, खड्डे, पाणी, शिक्षण आणि वृक्षारोपण या मूलभूत कामांकडे विशेष लक्ष देऊन ती पूर्ण करण्याचा प्रयत्न राहुल माने हे नेहमीच करत आलेत. राहुल माने हे कार्यकर्त्यांना सोबत घेऊन प्रभागाची स्वच्छता करतात. कचरा उठाव करण्यासाठी या भागात त्यांनी स्वतःची यंत्रणा राबवली आहे. स्वतःचा ट्रॅक्टर कॉलनीतून फिरवून त्यांनी लोकांच्या आरोग्याच्या दृष्टीनं कचरा उठाव नियमित केलाय. राहुल माने यांनी सर्व तरुण मंडळांना पाठबळ देण्याचं काम केलंय. सर्व मंडळांना गरजेनुसार बांधकाम करून देण्यात आले आहे. तरुणांच्या अडीअडचणींना धावून जाणं, त्यांना यथाशक्ती मदतीचा हात देणं हा तर त्यांचा स्वभाव धर्म बनलाय. राहुल माने यांनी प्रभागातील अस्वच्छतेचा प्रश्न प्रथम मार्गी लावला. महात्मा फुले विद्यालयाच्या समोरील रस्त्याच्या कडेला जनावरांच्या शेणाचे ढीग वर्षभर पडून राहत होते. हे शेण शेतकऱ्याच्या दारात रोज पहाटे 5 वाजता जाऊन गोळा करून खरेदी केलं आणि ते एका ठिकाणी एकत्र करून त्याचं शेणखत बनवून अल्पदरात शेतकऱ्यांना देण्याचं काम त्यांनी केलं. या कामी त्यांनी स्वतःचा ट्रॅक्टर वापरून सर्व शेतकऱ्यांच्या दारात जाऊन शेण गोळा करण्याची व्यवस्था केली. आपल्या हिंदू धर्म संस्कृतीतील गणेशोत्सव आणि नवरात्रोत्सव हे सार्वजनिक आणि पारंपरिक उत्सव समाजातील प्रत्येक घटक या उत्सवातून जोडला जातो. परिसरातील प्रत्येक तरुण मंडळास गेल्या कित्येक वर्षापासून हे उत्सव साजरे करण्यासाठी राहुल माने यांचा नेहमीच पाठिंबा असतो. हे उत्सव साजरे करण्यासाठी मंडळाच्या प्रत्येक सभासदांशी स्वतः आपुलकीनं विचारपूस करून लागेल ती मदत करण्यास राहुल माने नेहमीच पुढं असतात. वाढदिवसानिमित्त विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन राहुल माने यांच्यामार्फत करण्यात येते. मराठी चित्रपटसृष्टीतील दिग्गज कलाकार यावेळी आपल्या कलेचं सादरीकरण करतात. यामध्ये आजपर्यंत सुप्रसिद्ध गायक अवधूत गुप्ते, दीपाली सय्यद, संस्कृती बालगुडे, सारेगामा पची चॅम्पियन टीम यांचा सहभाग या कार्यक्रमात झालाय. परिसरातील नागरिकांना मनोरंजन आणि संगीतप्रिय मैफिलीचा आनंद या कार्यक्रमात मिळतो. राहुल माने यांच्या या सर्व कार्यास सलाम. आता आपली जबाबदारी आहे की आपण सर्वांनी त्यांच्या मागे ठामपणे उभं राहावं. आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी राहुल माने आणि ऋग्वेदा माने वहिनी यांचं नेतृत्व आवश्यक आहे. राहुल माने यांनी अनेक सामाजिक विकास कामे पूर्ण केली. या कामी त्यांना ऋग्वेदा माने यांची साथ मिळाली.
मतदारांनो, आपली शक्ती मतदानात आहे. राहुल माने यांच्या कार्याला समर्थन देण्यासाठी आणि विकासाच्या दिशेनं पाऊल उचलण्यासाठी आपण सर्वांनी मतदान करण्यासाठी सज्ज रहा. आपले एकत्रित प्रयत्न आणि मतदारांच्या माध्यमातून आपण एकत्र येऊन आपल्या प्रभागाला, समाजाला उंच शिखरावरती पोहोचवू शकतो. आपल्या प्रभाग क्रमांक 8च्या सर्वांगीण विकासासाठी ऋग्वेदा माने आणि त्यांच्या सहकारी उमेदवारालाच निवडायचं आहे. तर येत्या 15 जानेवारीला हाताच्या पंजासमोरील बटन दाबून सौ ऋग्वेदा राहुल माने आणि त्यांचे सहकारी उमेदवार यांना प्रचंड बहुमताने विजयी करूया. ऋग्वेदा माने यांना मत म्हणजे विकासाला मत. ऋग्वेदा माने यांना मत म्हणजे राहुल माने यांना मत. लक्षात ठेवा, हाताचा पंजा, निवडून देऊया हाताचा पंजा.